माऊली हे मळले का काय पाण्यात?
ते तुमचा लोड बी जास्ती झालाय.
कुठून आले माऊली?
कर्जत कर्जत कर्जत.
कर्जतवरून आलेले. बर, किती लांब प्रवास झाला?
आळंदी ती पण आळंदी.
आळंदीपासून आलेले तुम्ही.
हा, लय आनंद.
कसं वाटतंय आता? आनंदी आनंद आहे सगळा.
हा,
अरे वा वा, छान.
काय माऊलीसाठी जीव द्यायची तयारी. माऊली काहीच मागत नाही, फक्त माऊलीच पाहिजे मला,
काय माऊली,
तुका म्हणे काही न मागा आणि का तुझ्या पायी सुख सर्व आहे.
काही लागत नाही. हा, आनंदाचा भर आहे, काही न्यायचं नाही रे.
हेच आहे सर्व सुख हीच आहे आपल्याला. काय नाही, काय नाही, काय.
तू असल्यावर सगळं समाधान आहे, समाधान आहे, आनंद आनंद आहे, आनंद आनंद आहे.
समाधान आहे, आनंदी आनंद आहे. छान छान.
काय लागत नाही रे तू तशी. काय नेणार रे, ठेवणार रे तेच नेणार रे. फक्त रामकृष्ण हरी माऊली माऊलीच करीत राहत.
माऊली माऊली फक्त,
माऊली शिवाय की जगात कुणी कोण आहे?
जगाची आई.
जगाची आई माऊली.
मायाचा गणपती रे, मायाच सगळं सोडून जाणार का नाही जाणार?
बरं वाटलं.
माऊलीच संग येणार.
मला घ्या थोडं त्याच्यात, कॅमेऱ्यात घ्या.
हा, मस्त आहे, छान आहे.
छान आहे का? काय चाललंय हे नेमकं?
हे मशीन आहे.
मशीन आहे.
हा, पायामध्ये हे मशीन सर्क्युलेशन करतंय.
आणि काय करतंय हे मशीन? सर्क्युलेशन करतंय.
हा,
म्हणजे तुम्ही चाललेलंच जे आहे त्याच्यासाठी तुम्हाला हे, अच्छा, ब्लड सर्क्युलेशन करतंय.
ब्लड सर्क्युलेशन करतंय. हो,
बरं बरं बरं. तुम्ही कुठं
चाललेला आराम. आळंदी पंढरपूर.
आळंदी पंढरपूर चालताय तुम्ही?
हो,
किती किलोमीटर चाललाय?
आता बघा किती किलोमीटर झालं, सांगता येणार नाही.
हा, नाही सांगता येणार.
नाही,
बरं बरं. पाय दुखतात ह्याने थांबतात का?
हा, पाय दुखलेले थांबतात त्याने.
बरं बरं. अजून काय होतंय?
बरं वाटतंय, मस्त वाटतंय, छान वाटतंय, उत्साह वाटतो.
छान वाटतंय, उत्साह वाटतोय, ब्लड सर्क्युलेशन पुन्हा येणाऱ्या रनिंगला बरं वाटतं.
पुन्हा येणाऱ्या रनिंगला बरं वाटतं. हो,
छान. हे आर्ट ऑफ लिव्हिंगवाल्यांचा उपक्रम आहे माझ्या मते.
हा,
आर्ट ऑफ लिव्हिंग रविशंकर महाराजांचे शिष्य आहेत सगळे.
हो.
बरं.